नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Anand Shinde, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्राचीन भारतातील जी काही मुख्य शैक्षणिक केंद्रे आहेत किंवा विद्यापीठ आहे त्यापैकी तक्षशिला विद्यापीठाची वैशिष्ट्ये यांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून तक्षशिला विद्यापीठाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, तक्षशिला विद्यापीठ चालू कशा प्रकारे झालं त्याची पार्श्वभूमी आपण थोडक्यात बघितली की वैदिक काळामध्ये कशा पद्धतीनं गुरुकुल, आश्रम आणि देऊळ, मंदिरे यांच्या माध्यमातून शिक्षण देण्याचं कार्य केलं जात होतं. त्याचबरोबर बौद्ध काळामध्ये मठ, विहार आणि संघाच्या माध्यमातून हे कार्य केलं जात होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी मोठ्या शिक्षण संस्थांची गरज असते हे गौतम बुद्धांनी जाणलं आणि त्यानंतर मोठमोठ्या प्रकारच्या शैक्षणिक संस्था स्थापन झाल्या की ज्याचंच रूपांतर नंतरच्या काळामध्ये तक्षशिला आणि नालंदा यासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठांमध्ये झालं. ही दोनच विद्यापीठं त्या काळामध्ये होती असं नाही, तर त्याचबरोबर उज्जैनी, वल्लभी, विक्रमशिला, बनारस, कांची असे वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक केंद्रे किंवा विद्यापीठे प्राचीन काळामध्ये होऊन गेलेले आपल्याला दिसतील. आणि त्या काळामध्ये ज्या काही लोकांची निवड त्या ठिकाणी कुलपती किंवा अधिकारी, विभाग प्रमुख म्हणून केली जायची ते सर्व व्यक्ती ह्या केवळ विद्वानच असायच्या, विद्वानच व्यक्तींची निवड त्या ठिकाणी केली जायची. तर अशा पद्धतीनं त्याची पार्श्वभूमी आपण बघितली होती. त्यानंतर तक्षशिला विद्यापीठ कशा पद्धतीनं स्थापन झालं किंवा तक्षशिला हे नाव त्याला कसं पडलं हे आपण बघितलं की केवळ भारतामधीलच नाही तर देश विदेशातील लोकांचं ते एक आकर्षणाचं केंद्र ठरलं होतं. रावळपिंडीपासून 20 मैल पश्चिमेला ही तक्षशिला जो काही प्रदेश होता किंवा तक्षशिला हे जे काही गाव होतं ते कुठं होतं तर गांधार राज्याची राजधानी होती. म्हणजे गांधार राज्य होतं, त्या गांधार राज्याची ही तक्षशिला राजधानी होती. आणि हे कोणी वसवली होती तर असं म्हटलं जातं की वाल्मिकी रामायणानुसार भरत राजानं ही नगरी वसवली होती. रामाचा भाऊ जो होता, रामाचे बंधू भरत यांनी ही नगरी वसवली होती आणि त्या नगरीमध्ये हे राज्य जे आहे गांधार राज्य त्यांनी वसवलं होतं. आणि तक्षशिला ही त्या गांधार राज्याची राजधानी होती की ज्याचं नाव कशावरून पडलं तर तक्ष नावाचा त्याचा एक पुत्र होता, भरत राजाचा मुलगा, त्याचं नाव होतं तक्ष आणि त्या तक्ष नावाच्या मुलाच्या नावावरून त्या ठिकाणी तक्षशिला हे नाव पडलेलं आपल्याला दिसून येईल. कारण तक्ष नावाचा त्याचा पुत्र त्या ठिकाणी प्रशासक होता किंवा राजा होता आणि त्याच्या नावावरूनच तक्षशिला हे नाव त्या नगराला पडलेलं आपल्याला दिसून येईल. आणि ब्राह्मण काळातील अध्ययनाचे आणि शिक्षणाचे मुख्य केंद्र म्हणून त्याकडं बघितलं जात होतं किंवा नंतरच्या काळामध्ये बौद्ध काळामध्ये देखील मुख्य शैक्षणिक केंद्र म्हणून या तक्षशिला विद्यापीठाकडं पाहिलं जात होतं. या तक्षशिला विद्यापीठ जे होतं किंवा हा तक्षशिला प्रदेश जो होता, हा प्रदेश अतिशय सुखसमृद्धीने समृद्ध अशा प्रकारचा होता. पैसा, सोनं, नाणं यांनी असे अतिशय समृद्ध अशा प्रकारचा हा प्रदेश होता आणि त्याचबरोबर शिक्षणासाठी देखील सुप्रसिद्ध अशा प्रकारचं हे विद्यापीठ होतं. कारण जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणून या तक्षशिला विद्यापीठाकडे पाहिलं जातं. कारण जगामध्ये कुठेही अजून विद्यापीठाची स्थापना झाली नव्हती, तेव्हा भारतामध्ये हे तक्षशिला आणि नालंदा यासारखी दोन महान विद्यापीठं होऊन गेली की त्यापैकी तक्षशिला हे जे विद्यापीठ आहे, हे विद्यापीठ जगातलं पहिलं विद्यापीठ आहे असं संबोधलं जातं किंवा जगातलं सर्वात मोठं विद्यापीठ आहे असं देखील त्या काळामध्ये संबोधलं जात होतं. तर हे जे जगातलं पहिलं विद्यापीठ आहे, हे विद्यापीठ अतिशय समृद्ध ज्ञानानं देखील आणि भौतिक समृद्धीने देखील अतिशय समृद्ध असल्यामुळं त्या काळामध्ये अनेक लोकांनी या प्रदेशावर आक्रमण केलेले आपल्याला दिसतील की ज्याच्यामध्ये पार्शियन लोक होते, शक लोक होते, कुशाण लोक होते आणि त्याचबरोबर हुन लोक होते, सिकंदर देखील होता की अशा वेगवेगळ्या लोकांनी या प्रदेशावर स्वाऱ्या केला किंवा आक्रमण केली आणि त्याच्यामुळं हा प्रदेश जो आहे शेवटी उद्ध्वस्त झाला. अनेक वेळा उद्ध्वस्त झाला, पुन्हा पुन्हा बांधले. मात्र 5व्या शतकामध्ये हुन लोकांनी हे शहर जे आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त केलं की जे शहर केवळ राजकीय दृष्टीनं समृद्ध नव्हतं तर उच्च शिक्षणाचं ते एक ज्ञानपीठ होतं किंवा भारतीय संस्कृतीचं माहेरघर देखील म्हणून त्याला संबोधलं जात होतं. हे तक्षशिला विद्यापीठ पूर्णपणे नष्ट करण्याचं काम त्या काळामध्ये ह्या वेगवेगळ्या लोकांनी केलं. मात्र जगातलं जे एक पहिलं विद्यापीठ होतं की ज्या विद्यापीठामध्ये केवळ भारतातीलच नव्हे तर बाहेरच्या देशामधून लोक शिकण्यासाठी या ठिकाणी येत होते, अशा प्रकारचं हे प्रसिद्ध अशा प्रकारचं विद्यापीठ नंतरच्या काळामध्ये नामशेष झालेलं आपल्याला दिसून येईल. आता या तक्षशिला विद्यापीठाची नेमकी वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत, त्या वैशिष्ट्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे की ज्याच्यामध्ये संघटन, त्या विद्यापीठामधलं संघटन कशा प्रकारचं होतं, शिक्षण फी कशा पद्धतीने घेतली जात होती, विद्यार्थी संख्या त्या विद्यापीठामध्ये किती होती, भोजन आणि निवास व्यवस्था कशा प्रकारची होती, अभ्यासक्रम कशा प्रकारचा होता आणि समतेवर आधारित शिक्षण त्या विद्यापीठामध्ये कशा पद्धतीनं दिलं जात होतं, हे या ठिकाणी या आकृतीच्या माध्यमातून देखील सांगितलं आहे बघा की विद्यापीठ तक्षशिला विद्यापीठ जे आहे या तक्षशिला विद्यापीठाचं संघटन कशा पद्धतीनं केलं जात होतं, त्या ठिकाणी शिक्षण फी किती प्रमाणामध्ये घेतली जात होती किंवा कशा पद्धतीनं घेतली जात होती, त्याचं स्वरूप नेमकं काय आहे, विद्यार्थ्यांची संख्या त्या विद्यापीठामध्ये किती होती, प्रत्येक शिक्षकाकडे नेमके किती विद्यार्थी असायचे, त्याचबरोबर भोजन आणि निवास व्यवस्थेची काय सोय त्या विद्यापीठामध्ये केली जात होती, अभ्यासक्रम कोणकोणत्या प्रकारचा होता, कुठल्या कुठल्या विषयांचा समावेश त्या ठिकाणी होता. आपण जसं बघितलं की 60पेक्षा अधिक विषय त्या विद्यापीठामध्ये शिकवले जात होते आणि समतेवर आधारित शिक्षण म्हणजे श्रीमंत असेल, गरीब असेल, कुठल्याही प्रकारचा विद्यार्थी असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण देण्याची सोय त्या विद्यापीठामध्ये केली होती. म्हणून हे एक वैशिष्ट्य या विद्यापीठाचं असलेलं आपल्याला दिसून येईल. तर ही जी काही वैशिष्ट्ये आहेत ही वैशिष्ट्ये आपण एक एक सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. तर त्याच्यातलं पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे संघटन, तक्षशिला विद्यापीठाचं संघटन. म्हणजे हे तक्षशिला विद्यापीठ जे आहे या तक्षशिला विद्यापीठाचं संघटन कशा पद्धतीनं केलं जात होतं किंवा या ठिकाणचं प्रशासन जे आहे हे प्रशासन कशा पद्धतीनं चालत होतं, व्यवस्थापन कशा प्रकारे चालत होतं. तर आपण सुरुवातीला जी काही पार्श्वभूमी बघितली किंवा प्राचीन काळामधले आपण वैदिक काळातलं शिक्षण बघितलं, बौद्ध काळामधलं शिक्षण बघितलं, ह्या दोन्ही काळातील हे शिक्षणाचं एक महत्त्वाचं केंद्र होतं. आणि हे दोन्ही काळ अभ्यासत असताना आपण असं बघितलंय की त्या काळामध्ये जे काही शिक्षण देण्यासाठी पद्धती वापरल्या जात होत्या किंवा शिक्षण ज्या ठिकाणी दिलं जात होतं त्याच्यामध्ये गुरुकुलांचा सहभाग हा फार मोठा होता. कारण शिक्षण जे आहे हे शिक्षण एकतर गुरुच्या घरीच त्या ठिकाणी देण्याचं कार्य मोठ्या प्रमाणावर चालत होतं किंवा मोठमोठी गुरुकुलं जी आहेत ती गुरुकुलं त्या काळामध्ये होती, आश्रमं होती की ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम त्या काळामध्ये केलं जात होतं. म्हणजेच काय की कौटुंबिक पद्धतीनं अनेक प्रकारची गुरुकुलं त्या काळामध्ये चालवली जात होती आणि त्या गुरुकुलांच्या माध्यमातूनच शिक्षण जे आहे ते शिक्षण या तक्षशिला विद्यापीठामध्ये देखील दिलं जात होतं. तक्षशिला जे आहे हे सुसंघटित अशा प्रकारचं विद्यापीठ नव्हतं. म्हणजे जसं आजच्या काळामध्ये विद्यापीठ म्हटलं की आपल्याला माहिती आहे की मोठमोठ्या प्रकारच्या इमारती त्या विद्यापीठाच्या असतात, वेगवेगळे विभाग असतात किंवा राहण्याची स्वतंत्र व्यवस्था हॉस्टेलच्या माध्यमातून केलेली असते, भोजनाची स्वतंत्र व्यवस्था मेसच्या माध्यमातून केलेली असते, ग्रंथालय सेपरेट असतं. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्या इमारती होत्या किंवा मोठमोठ्या इमारती होत्या अशा पद्धतीचा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी आढळत नाही. परंतु काही इमारतींचा उल्लेख त्या विद्यापीठामध्ये असलेला आढळतो. उदाहरणार्थ ग्रंथालय एक मोठं ग्रंथालय या तक्षशिला विद्यापीठामध्ये होतं की त्या काळामध्ये 3 मजली हे ग्रंथालय असल्याचा उल्लेख काही पुस्तकांमध्ये आढळतो. मात्र एकाच ठिकाणी सर्व प्रकारचं शिक्षण दिलं जात नव्हतं, तर वेगवेगळे जे काही गुरु होते, विद्वान गुरु होते, त्या विद्वान गुरूंच्या माध्यमातून तथापि व्यासंगी जे काही गुरु होते त्या व्यासंगी आणि विद्वान गुरूंच्या माध्यमातून गुरुकुलांमध्येच हे शिक्षण दिलं जात होतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची गुरुकुलं होती आणि त्या गुरुकुलांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं लागत होतं आणि हे शिक्षण जे होतं ते वेगवेगळ्या विषयांचं शिक्षण त्या ठिकाणी दिलं जात होतं. वेगवेगळ्या विषयांची वेगवेगळी शिक्षण केंद्र होती. म्हणजे जसं आपण बघितलं की 60पेक्षा अधिक विषय त्या विद्यापीठामध्ये शिकवले जात असल्यामुळं प्रत्येक गुरु हा एका एका विषयाचं शिक्षण, स्पेशलायझेशन ज्याला आपण म्हणतो, आवडीनुसार आणि त्या विद्यार्थ्याला ज्या विषयामध्ये आवड आहे त्या विषयाच्या गुरुकडं, त्या गुरुकुलामध्ये तो जायचा आणि त्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेण्याचं काम करायचा. म्हणजे वेगवेगळ्या विषयांचे अनेक प्रकारचे शिक्षण केंद्र किंवा गुरुकुलं त्या ठिकाणी होती आणि त्या शिक्षण केंद्रांमधून, गुरुकुलांमधून या ठिकाणी शिक्षण दिलं जात असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे या विद्यापीठाचं व्यवस्थापन संघटन जे आहे हे गुरुकुलांच्याच माध्यमातून चालवलं जात होतं किंवा शैक्षणिक केंद्रांच्याच माध्यमातून चालवलं जात होतं. एकत्रित अशा प्रकारचे मोठमोठे हॉल किंवा व्याख्यान खोल्या त्या ठिकाणी होत्या अशा प्रकारचं कुठंही उल्लेख आढळत नाही किंवा स्वतंत्र खोल्या त्या ठिकाणी व्याख्यानासाठी होत्या अशा पद्धतीनं कुठंही सापडलेलं नाही. उत्खननामध्ये देखील कुठेही त्याचा उल्लेख आढळत नाही. म्हणजेच काय की या विद्यापीठामध्ये, तक्षशिला विद्यापीठामध्ये शिक्षण देण्याचं काम जे आहे ते वेगवेगळ्या शिक्षण केंद्रांमधून चालत होतं किंवा गुरुकुलांच्या माध्यमातून चालत होतं आणि खाजगीरित्या जे शिक्षक आहेत ते खाजगीरित्या शिक्षण देण्याचे काम त्या ठिकाणी करायचे. म्हणजे जे विद्यार्थी ज्याला ज्या विषयाची आवड असेल त्या विषयाच्या गुरुकडं तो जायचा आणि त्या गुरुकुलामध्ये किंवा शिक्षण केंद्रामध्ये जाऊन शिक्षण घेण्याचं कार्य जे आहे ते कार्य करायचा. आणि असे अनेक शिक्षक त्या ठिकाणी त्या तक्षशिला विद्यापीठामध्ये कार्यरत होते की ज्यांनी अनेक प्रकारची गुरुकुलं स्थापन केली होती आणि त्या त्या गुरुकुलांच्या माध्यमातून खाजगी शिक्षण त्या तक्षशिला विद्यापीठामध्ये दिले जायची. गुरूंच्या इच्छेनुसार त्या शिष्याला प्रवेश दिला जात होता. म्हणजे आपण हेही मागच्या व्हिडिओमधून बघितलं की तक्षशिला विद्यापीठामध्ये प्रवेश घेत असताना एक छोटीशी प्रवेश परीक्षा त्या ठिकाणी घेतली जायची आणि ती प्रवेश परीक्षा कोण घेत होते तर त्या त्या काळातले गुरु घ्यायचे किंवा ज्या गुरुकुलामध्ये त्या विद्यार्थ्याला प्रवेश घ्यायचा आहे त्या गुरुकुलातले गुरु त्या शिष्याची थोडीशी परीक्षा घ्यायची, तोंडी परीक्षा घ्यायची, त्याला काही प्रश्न विचारायचे आणि त्या प्रश्नांची उत्तरं जर त्या विद्यार्थ्याला देता आली तर त्या शिष्याला प्रवेश देण्याचं काम जे आहे हे प्रवेश देण्याचं काम त्या गुरुकुलामध्ये केलं जायचं. आणि साधारणपणे असे उल्लेख आढळतात की 10पैकी केवळ 3च विद्यार्थ्यांना त्या गुरुकुलामध्ये प्रवेश दिला जायचा किंवा त्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी प्रवेश दिला जायचा. म्हणजे आजच्या काळामध्ये जशी वेगवेगळ्या ठिकाणी आपण एंट्रन्स परीक्षा देऊन तिथं प्रवेश घेतो तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी देखील किंवा तक्षशिला विद्यापीठामध्ये देखील एंट्रन्स परीक्षा होती, पण ती गुरुच्या इच्छेवर असायची. गुरु ज्या पद्धतीनं तोंडी परीक्षा त्याची घ्यायची आणि त्या विद्यार्थ्याला प्रवेश देण्याचं काम करायचे. त्यानंतर शिष्याच्या आवडीनिवडीनुसार शिक्षण त्या ठिकाणी दिलं जात होतं. म्हणजे वेगवेगळी गुरुकुलं होती आणि त्या वेगवेगळ्या गुरुकुलांमधून हे शिक्षण, वेगवेगळ्या विषयांचं शिक्षण दिलं जायचं आणि मग शिष्याला ज्या विषयाची आवड असेल किंवा त्याला जो विषय निवडायचा असेल त्या पद्धतीनं त्या विषयाचं शिक्षण तो घ्यायचा, त्या गुरुकुलामध्ये जायचा आणि त्याच्या आवडीनिवडीनुसार शिक्षण घेण्याचं काम जे आहे ते काम त्या ठिकाणी चालत होतं. प्राचीन काळामध्ये परीक्षा पद्धती अस्तित्वात नव्हती, कारण गुरुच्या इच्छेनुसारच तो विद्यार्थी पास किंवा नापास ठरवला जायचा. त्यामुळं आजच्या काळासारख्या पदविका किंवा पदवी प्रमाणपत्र देखील त्या काळामध्ये दिलं जात नव्हतं. म्हणजेच काय की थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की तक्षशिला विद्यापीठाचं संघटन जे आहे हे संघटन एकत्रितरित्या केलं जात नसून वेगवेगळ्या प्रकारच्या गुरुकुलांच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या शैक्षणिक केंद्रांच्या माध्यमातून हे संघटन चालत होतं. एकत्रितरित्या हे संघटन नसलेलं आपल्याला दिसून येईल. त्या संदर्भात काही चित्र आपण या ठिकाणी दिलेले आहेत बघा. ती the world's first and oldest university, म्हणजे जगातली पहिली आणि सर्वात प्राचीन विद्यापीठ जे आहे तक्षशिला, या तक्षशिला विद्यापीठाचं हे छोटंसं स्केच आहे की ज्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की त्या काळामध्ये हे विद्यापीठाची इमारत किंवा हे विद्यापीठ कशा पद्धतीनं होतं किंवा ह्या ठिकाणी काही चित्र दिलेले आहेत की या चित्रावरून किंवा त्याच्या भग्नावशेषावरून आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सोय त्या विद्यापीठाची केली होती आणि संघटन जे आहे हे संघटन कशा प्रकारे चालवलं जात होतं. त्यानंतर अजून एक चित्र या ठिकाणी दिलंय बघा की या चित्रावरून आपल्याला दिसेल की वेगवेगळ्या ठिकाणी ही जी शैक्षणिक केंद्र आहेत ही शैक्षणिक केंद्र अशा पद्धतीनं विखुरलेली होती. एकाच ठिकाणी ही शैक्षणिक केंद्र नव्हती किंवा गुरुकुलं नव्हती, तर वेगवेगळ्या ठिकाणी ही शैक्षणिक केंद्र विखुरलेली आहेत किंवा वसतिगृह असेल, राहण्याची सोय असेल, ही वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं या विद्यापीठाचं संघटन जे आहे हे संघटन केलं जात असलेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांकडून शिक्षण घेण्यासाठी किती प्रकारामध्ये शिक्षण फी घेतली जात होती. तर पहिल्यांदा आपण बघितलं की या विद्यापीठामध्ये प्रवेश देत असताना एक छोटीशी एंट्रन्स परीक्षा किंवा प्रवेश परीक्षा गुरुच्या इच्छेनुसार त्या विद्यार्थ्याला द्यावी लागायची आणि ही प्रवेश परीक्षा कुठल्या मुलांना दिली जायची तर 16 वर्षावरील मुलांनाच केवळ या विद्यापीठामध्ये प्रवेश दिला जात होता. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं वय 16 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशाच विद्यार्थ्यांना तक्षशिला विद्यापीठामध्ये प्रवेश दिला जायचा. तोंडी परीक्षा छोटीशी घेतली जायची आणि त्या तोंडी परीक्षेच्या माध्यमातून प्रवेश दिला जायचा. आणि एकदा प्रवेश दिल्यानंतर मग त्या विद्यार्थ्याचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्याला काही फी जी आहे ही फी तिथं भरावी लागायची किंवा पैशाच्या स्वरूपामध्ये ही जी फी आहे शिक्षण फी त्या विद्यार्थ्याला भरावी लागायची. मग त्या काळामध्ये असे काही उल्लेख आढळतात की साधारणपणे 1000 नाणी रोखीने भरावी लागत असत. म्हणजे शिक्षण फी म्हणून त्या विद्यार्थ्याला 1000 सोन्याची नाणी जी आहे ती 1000 सोन्याची नाणी त्या विद्यार्थ्याला शिक्षण फी म्हणून त्या ठिकाणी भरावी लागत होती. आता एवढी मोठी फी जी आहे 1000 नाणी सोन्याची नाणी भरणं म्हणजे आजच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला शक्य नाही, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फी त्या ठिकाणी भरावी लागत होती. मग सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरणं शक्य होतं असे नाही, तर मग जे काही गरीब शिष्य असायचे, जे काही गरीब विद्यार्थी असायचे की ज्या विद्यार्थ्यांना ही शिक्षण फी भरणं शक्य नव्हतं, असे विद्यार्थी मग काय करायचे, शारीरिक श्रमाच्या मोबदल्यामध्ये शिक्षण घ्यायचे. म्हणजे शारीरिक श्रम करायचे. जसं आजच्या काळामध्ये कमवा आणि शिकासारखी योजना आहे आपल्याकडे, की ज्या कमवा शिका योजनेच्या माध्यमातून ते विद्यार्थी शारीरिक श्रम करतात आणि शिक्षण घेण्याचं काम करतात, तशाच पद्धतीनं त्या काळामध्ये देखील शारीरिक श्रम करणं आणि गुरूंची सेवा करणं याच्या माध्यमातून त्याला शिक्षण घेण्याची मुभा त्या काळामध्ये दिली जात होती. म्हणजे जे विद्यार्थी गरीब आहेत, ज्यांना हे 1000 नाणी भरता येत नाही, अशा विद्यार्थ्यांना शारीरिक श्रमाच्या मोबदल्यात आणि गुरुसेवेच्या माध्यमातून ही शिक्षण फी त्याच्याकडून वसूल केली जात होती. त्याचबरोबर काही शिष्यांना शिक्षण पूर्ण झाल्यावर फी भरण्याची सवलत होती. म्हणजे जे विद्यार्थी फी भरू शकत होते मात्र त्यांना काही सवलत मिळणं गरजेचे होती किंवा काही कालावधी त्यांना हवा होता, अशा शिष्यांना शिक्षण पूर्ण झाल्यानंतर देखील फी भरण्याची सवलत जी आहे ती सवलत दिली जात होती. म्हणजे फी भरू शकत होते मात्र काही कालावधीनंतर त्यांना ती भरावी लागत होती. म्हणजे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर देखील फी भरण्याची सवलत काही शिष्यांना दिली जात होती. त्यानंतर काही गरीब शिष्य होते की ज्या शिष्यांची फी जी आहे ही फी लोकवर्गणीमधून भरली जात होती. म्हणजे काही गरीब शिष्य असतील तर त्या विद्यार्थ्यांना फी भरणं शक्यच नसेल तर अशा विद्यार्थ्यांची फी जी आहे ही लोकवर्गणीमधून भरली जायची. म्हणजे समाजामध्ये जे काही धनिक मंडळी असतील, श्रीमंत लोक असतील, त्यांच्याकडून ही लोकवर्गणी गोळा केली जायची आणि त्या लोकवर्गणीमधून ही फी जी आहे ही फी त्या विद्यार्थ्यांची भरली जायची. त्यानंतर जे काही हुशार किंवा बुद्धिमंत विद्यार्थी असायचे त्या हुशार आणि बुद्धिमंत विद्यार्थ्यांना शासकीय शिष्यवृत्ती देखील मिळत होत्या. म्हणजे त्या काळामध्ये जे विद्यार्थी हुशार असायचे, बुद्धिमंत असायचे, अशा विद्यार्थ्यांना राजांकडून किंवा सम्राटांकडून काही शासकीय शिष्यवृत्ती देखील त्या काळामध्ये दिल्या जात असलेली उदाहरणं किंवा दाखले काही पुस्तकांमध्ये आढळतात. आणि त्यामुळं असं म्हटलंय की हुशार विद्यार्थ्यांना शासकीय शिष्यवृत्ती म्हणून देखील त्या ठिकाणी मिळत होती. म्हणजेच काय की या सर्व गोष्टींवरून आपल्याला लक्षात येईल की तक्षशिला विद्यापीठामध्ये कुठलाही विद्यार्थी असेल, तो गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी दिली जात होती. म्हणजे फी भरणाऱ्या श्रीमंत विद्यार्थ्यांना देखील शिक्षण दिलं जात होतं आणि जे फी भरू शकत नव्हते अशा गरीब विद्यार्थ्यांना पण शारीरिक श्रमाच्या मोबदल्यात किंवा शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याला फी भरण्याची सवलत होती किंवा काही विद्यार्थ्यांची फी ही लोकवर्गणीमधून गोळा केली जायची आणि भरली जायची. म्हणजेच या ठिकाणी जी फी आहे ती फी भरण्याच्या अनेक प्रकारच्या पद्धती या तक्षशिला विद्यापीठामध्ये असलेल्या आपल्याला दिसून येतील. म्हणजेच काय की विद्यार्थ्याला त्या काळामध्ये शिक्षण फी भरावी लागायची, ती केवळ रोखीनच होती असं नाही, तर शारीरिक श्रमाच्या मोबदल्यात देखील ती फी तो विद्यार्थी भरू शकत होता. त्यानंतर या विद्यापीठाचं तिसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या विद्यापीठामध्ये असणारी विद्यार्थ्यांची संख्या. म्हणजे तक्षशिला विद्यापीठामध्ये किती विद्यार्थी संख्या असेल, किती विद्यार्थी शिक्षण घेत असतील अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न केला जातो तेव्हा त्या ठिकाणी काही दाखले असे आढळतात की त्या काळामध्ये तक्षशिला विद्यापीठामध्ये 10,500 पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असावेत अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केलेला आहे. म्हणजे तक्षशिला विद्यापीठामध्ये त्या काळामध्ये 10,500 पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असतील अशा प्रकारचे अंदाज काही लेखकांनी किंवा काही यूट्यूबवर देखील अनेक तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील की त्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे अंदाज आपल्याला दिसतील की 10,500 विद्यार्थी त्या काळामध्ये शिक्षण त्या तक्षशिला विद्यापीठामध्ये घेत होते. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की तक्षशिला सारखं विद्यापीठ हे अतिशय प्रसिद्ध विद्यापीठ, जगात प्रसिद्ध विद्यापीठ होतं किंवा जगातलं पहिलं विद्यापीठ होतं की ज्या विद्यापीठामध्ये केवळ भारतातीलच नव्हे तर जगामधल्या अनेक देशांमधून लोक शिक्षण घेण्यासाठी येत होते आणि 60 पेक्षा अधिक विषय त्या विद्यापीठामध्ये शिकवले जात होते. आता हे 10,500 विद्यार्थी जर या प्रदेशामध्ये तक्षशिलेमध्ये येऊन जर शिक्षण घेत होते तर मग एका शिक्षकाकडे किती विद्यार्थी असावेत अशा प्रकारे पण अंदाज केलेला आहे. तर काही जातक कथा आहेत किंवा वेगवेगळ्या विद्वानांनी ज्यांनी ज्यांनी त्याचा अभ्यास केला त्यांनी त्यांनी काही अंदाज त्या ठिकाणी मांडलेले आहेत की ज्याच्यामध्ये असं म्हटलंय की प्रभावी शिक्षक जो आहे त्या प्रभावी शिक्षकाकडं 500 पर्यंत विद्यार्थी होते. म्हणजे एका शिक्षकाकडं 500-500 विद्यार्थी शिक्षण घेण्याचं काम त्या काळामध्ये करत होते आणि चांगला नावलौकिक असलेल्या शिक्षकाकडं 100 पर्यंत विद्यार्थी असत, 103 पर्यंत विद्यार्थी असत, अशा पद्धतीचे पण दाखले आपल्याला आढळतात. म्हणजे जे चांगले नावलौकिक मिळवलेले शिक्षक आहेत त्यांच्याकडं 103 विद्यार्थी असायचे अशा प्रकारचा उल्लेख आढळतो. तर काही शिक्षकांकडं, जे शिक्षक प्रभावी आहेत अशा शिक्षकांकडं 500 पर्यंत विद्यार्थी संख्या असायची अशा प्रकारचे देखील उल्लेख आहेत. म्हणजेच काय की त्या विद्यापीठामध्ये, तक्षशिला विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी जे विद्यार्थी असायचे ते वेगवेगळ्या गुरुकुलांमध्ये जाऊन आपापल्या आवडीनिवडीनुसार शिक्षण घ्यायचे आणि त्यामुळं प्रत्येक शिक्षकाकडची ही संख्या जी आहे ही संख्या वेगवेगळी असलेली आपल्याला दिसून येते. आणि मग जे प्रभावी शिक्षक होते ते प्रभावी शिक्षक, आता एका शिक्षकाकडे 500 विद्यार्थी असतील तर सर्व विद्यार्थ्यांकडे लक्ष देणं त्याला थोडंसं अवघड जात असेल, त्यामुळं ते प्रभावी शिक्षक त्यांच्या साहाय्याला दुसरे काही शिक्षक घेत असतील असा देखील अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. म्हणजे केवळ एका शिक्षकाला 500 विद्यार्थ्यांना शिकवणं शक्य नव्हतं, म्हणून ते काय करायचे, दुसऱ्या काही शिक्षकांची मदत किंवा दुसऱ्या काही गुरूंची मदत घेऊन त्या 500 विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करायचे. केवळ दुसऱ्या गुरूंची किंवा शिक्षकांचीच मदत घेतली जात होती असं नाही, तर काही हुशार विद्यार्थीसुद्धा तिथं निवडले जायचे आणि त्या हुशार विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून काम करण्याची संधी दिली जायची. म्हणजे जे विद्यार्थी बुद्धिवंत हुशार असतील अशा विद्यार्थ्यांना देखील शिक्षक म्हणून काम करण्याची संधी दिली जायची किंवा त्या हुशार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून दुसऱ्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम जे आहे, अध्यापनाचं काम जे आहे, ते अध्यापनाचं काम त्या काळामध्ये होत असलेले दाखले देखील आपल्याला आढळतात. म्हणजेच काय की तक्षशिला विद्यापीठामध्ये साधारण त्या काळामध्ये 10,000 पेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत होते आणि त्याच्यामध्ये एका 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 शिक्षकाकडं 500 पर्यंत विद्यार्थी संख्या असायची किंवा 100 103 पर्यंत विद्यार्थी संख्या असायची आणि ते शिक्षक त्यांच्या साहाय्याला काही अजून शिक्षक किंवा गुरूंची मदत घ्यायची किंवा हुशार विद्यार्थ्यांची मदत घेऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम जे आहे ते त्या काळामध्ये करायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण तक्षशिला विद्यापीठामधील 3 वैशिष्ट्यांचा अभ्यास केलेला आहे. अजून राहिलेल्या 3 वैशिष्ट्यांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. हे 3 वैशिष्ट्ये किंवा हा जो शिकवलेला भाग आहे हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.